आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आणि सण उत्सवाच्या अनुषंगाने रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार अक्षय जयंत निकम वयवर्ष पंचवीस राहणार डीमार्टजवळ शंभरफुटी रोड सांगली या सांगली जिल्ह्यातून सहा महिन्याकरिता हद्दपार केले. उपविभागीय दंडाधिकारी तथा मिरज प्रांताधिकारी यांनी हा आदेश दिला आहे. विश्रामबाग आणि सांगली शहर पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारा आरोपी अक्षय जयंत निकम यांच्या वास्तव्यामुळे सार्वजनिक शांतता भंग होऊन नेहमी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने त्याच्याविरुद्ध पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत उपविभागीय दंडाधिकारी तथा मिरज प्रांताधिकारी यांच्याकडे महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन्न अ एक प्रमाणे सांगली कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा प्रस्ताव पाठविला असता उपविभागीय दंडाधिकारी तथा मिरज प्रांताधिकारी यांनी निकम यास सांगली जिल्ह्यातून सहा महिन्याकरिता हद्दपार केले. या आदेशाची एकोणीस एप्रिल रोजी बजावणी करून त्यास हद्दपार करण्यात आलेले, अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली.